नमस्कार, Stitching with leela चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी हे ब्लाऊजचे हा बघा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, याची मागची साईड तुम्हाला मी दाखवलेली आहे. आता हे बघा, हे पुढची साईड तयार आहे आणि हे हात तयार केले. हे बघा, हातालाही मी अशी झालर लावलेली. हे बघा, दोन्ही हात बघा तुम्ही, हे बघा हाताला अशी झालर आहे. तर ह्याचं मी आता तुम्हाला फिनिशिंग कसं करतात किंवा फिटिंग कसं करतात ते पूर्ण व्हिडिओ दाखवते. तर माझ्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ फिटिंग करायला शिका, तुमच्या ब्लाऊजची एकही तक्रार येणार नाही, अगदी छान ब्लाऊज बसतील. तर मी आता फिटिंग करते, तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिला आपण हात जोडून घेऊ. हे बघा तयार, मी गोल बाही जोडते. तुम्हाला माझे व्हिडिओ तर पाहिलेत का नाही काय माहीत नाही मला, पण मी गोल बा गोल बाही हात लावते. तर आधी मी हात तयार करून घेते. मी असे सरळ ब्लाऊजला लावून नंतर साईडने टीप नाही मारत, तर मी आधी साईडने टिपा मारते, नंतर गोल बाही जोडते. तर तुम्ही हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. हे बघा, आधी सुलट टीप मारली, आता उलटी मारणार आहे मी. कवर टीप म्हणतात त्याला, उलट सुलट दोन्ही टिपा मारून घ्यायच्या. बघा, आत बाहेर दोन टिपा मारल्या की याच्यानंतर आपण याचं किती हातजाडी लागते बघायची आणि तेवढी फिटिंग ठेवायची आपल्याला. कमीत कमी सहा लागते. ते बघा इथं घ्यायचे आपण, बरोबर हे करून घ्यायचे. आणि हे हातघडी आपले मापाचे, त्यामुळे ही टीप डायरेक्ट इथपर्यंत आणायची आपल्याला, म्हणजे मापाचे तयार होतात हात. हे त्याला काही करायला लागत नाही, छातीप्रमाणे साईजप्रमाणे हाताची घडी घेतलेली आहे.
हे बघा, शिवून इथं एक इंच कमीत कमी झालं पाहिजे. जेवढी साईज लागते त्याप्रमाणेच आपली हाताची घडी घेतलेली आहे. हे बघा, दोन्ही हात तयार आहेत आपले शिवून तयार. बघा, ही गोल बाही जोडताना असे हात तयार करून घ्यावे लागतात दोन्ही. हे बघा, डावे उजवे तयार आहेत. हे बघा, दोन्ही हात दोन्ही साईडचे तयार आहेत. तर हे बाजूला ठेवते मी. आता आपण ब्लाऊजचे खांदे जोडलेला आहे हा. आता आपण याची साईड जोडायची, ही पण उलट सुलट अशीच जोडायची. हे बघा, आधी सुलट जोडायची. बरेच जण कसे करतात, पूर्ण असे बाही जोडून घेतात, असे जोडून घेतात. हे बघा, असे गोल जोडतात आणि नंतर साईड जोडतात. तर मी तसं करत नाही, मी आधी साईड जोडून घेते आणि नंतर आपण हात जोडतो, त्याला गोल बाही म्हणतात. हे बघा, हाही ब्लाऊज खूप छान बसतो, तुम्ही एकदा शिवून बघा, त्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. याला पण आधी सुलट उलट. हां, हे बघा, आता हे झालं. परत असे सुलट बाजून टीप मारायची. हे बघा, ह्या बाजून टीप मारायची आता अशी. हे बघा, थोडा अर्धा इंच धरायचं आणि मग आपण कमरेचं माप मोजायचं. बघा, ह्याला पण हाताप्रमाणे आपण कवर टीप मारून घेतली उलट सुलट. हे बघा, पूर्ण ही कवर टीप मारली, आधी उलट हे सुलट आणि मग ही उलट. आता आपल्याला कंबर मोजायची.
हे बघा इतकी याची कंबर आहे, चौतीस तयार आहे, चाळीस साईज असलेला ब्लाऊज आहे. आता हे बघा याचे दोन भाग करायचे. तर हे किती इंच हे मोजायचं. हे बघा किती हे एक इंच आहे. तर एक एक इंच टीप येणार ह्या दोन्ही साईडला, परत मोजायची काही गरज नाही. पन्नास वेळा टिपा नाही आणि काही नाही. बघा एक इंच घ्यायचं. हे बघा शिलाईपासून, ह्या शिलाईपासून एक इंच. हे बघा हे झालं कमरेचं माप. हां, वरचं माप तुम्हाला दाखवते मी कसं घेतात ते. तर वरचं माप बघा, आपली चाळीस साईजचा ब्लाऊज आहे. तर ही बटनपट्टी आपल्याला सोडून द्यायची आणि बघा असे मोजायचे. तर आपल्याला हा न दहा चौक चाळीस, तर दहा येतो चौथा, तर आपल्याला याची अकरा तयार ठेवायची आणि आपला बारा कटिंगसाठी बघा. तर इथं आपली टीप येणार आहे इथं अकराजवळ. मी दहाला दहा ठेवत नाही कधी, थोडासा जास्त ठेवत असते असा, म्हणजे नऊ नऊ छात बत्तीस असेल तर आठसाठी मी नऊ तयार ठेवणार, आठ म्हणजे आठच ठेवत नाही. पण ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतात माझ्या पद्धतीने, तुम्ही करून बघा. मी खूप चाळीस वर्ष मी व्यवसाय केला आहे हा, कधी एक ब्लाऊजची कधीच तक्रार आलेली नाही आहे माझी. तुम्ही ह्या पद्धतीने शिवून बघा, कारण अशी पद्धत कोणी जास्त शिवत नाहीत, सोप्यात सोपं करतात असं, त्यामुळे ह्या पद्धतीकडं कोणी जास्त बघत नाही. तर तुम्ही एकदा तरी शिवून बघा माझ्या पद्धतीने. हे बघा परत आपण हे एक घेतलं या साईडला. हे बघा इथं पण बघा मोजायचे आपल्याला फिटिंग. हे बघा आता ही काचपट्टी ही पूर्ण धरायची. हे बघा हे अकरा अकरा घ्यायचे, टीप मारायची बरोबर. कमी जास्तीसाठी आणखी एक टीप मधून मारून घ्यायची.
हे बघा पूर्ण फिटिंग आपलं तयार झालेलं आहे. मापाचं कंबर वगैरे संपूर्ण झालेलं आहे आपलं. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, हात जोडायचे. ते बघा बघा किती छान दिसतोय ब्लाऊज. तर ह्याला आपल्याला हात बघता बघा तुम्ही. आता बघा ह्या बाजूला ही खोलगट बाजू आहे, हा हात इकडूनच येणार आहे. हे बघा, आणि हा हात ह्या साईडचा येणार आहे. तर हा हात इकडे, हे बघा हा खड्डा इकडे, हा इकडे, असंच जोडायला घ्यायचं आहे. बघा असंच हे कमी जास्त आपण करून घेऊयात. हे बघा असंच धरायचं आणि हा जोडायचा आहे. हात या साईडला जोडायचा, हा ही बाजू वरती आली पाहिजे, हा ही बाजूवर, हा हात इकडून. हे बघा असंच काकेत धरायचं, काकेतली शिलाई पुढच्या साईडला घ्यायची. हे बघा ही पण शिलाई अशी घ्यायची. हे बघा असं पूर्ण मापाचा हात आहे हा, आणि हा इकडून घ्यायचा. काकेत बरोबर दोन्ही शिलाई एका जवळ एक धरायच्या. हे बघा एक हात जोडून झाला आहे हा, असाच मी दुसरा पण जोडून घेते, तुम्ही बघून घ्या हा. हे बघा काकेतली शिलाई शिलाईजवळ शिलाई असते आणि असा मस्त बसतो हात बघा हा. हे बघा असंच आता आपल्याला हा दुसरा हात पण जोडायचा आहे. हे पण बघा असं काकेत धरायचं, शिलाईची बाजू पुढच्या साईडला घ्यायची. हे बघा हे पण हे बघा पूर्ण फिनिशिंग आपलं मस्तपैकी तयार झालेलं आहे. ब्लाऊज बघा दोन्ही हात अगदी छान बसलेले आहेत. हे बघा हा पण बघा हात, हे बघा असं मस्त घातल्यानंतर एकदम मस्त बसणार हा. हे बघा हे हात, आपण हात बघा इकडे. तसेच आपली ही मागची साईड ही तुम्हाला दाखवली आहे मी. आता पूर्ण ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. हे बघा हे मागची साईड हे तुम्ही पाहिले, मगाशी तयार करून दाखवले एका व्हिडिओमध्ये मी. आणि पुढची साईड ह्या तर मी जोडून घेतल्या होत्या, फक्त तुम्हाला फिनिशिंग कसं करतात किंवा कसं फिटिंग तयार करतात याच्यासाठी मी हे दाखवलेलं आहे. हे बघा अगदी छान ब्लाऊज बसणार आहे हा. हे बघा तर पाहिलं का ही पद्धत, आधी फिटिंग आणि नंतर हात. हाताची पण आपण आधी फिटिंग केलेली आहे, ते तुम्ही बघितली आहे. ब्लाऊजची पण फिटिंग आधी केली, आधी साईडला सुलट टीप नंतर उलट टीप मारली, मग कंबर मोजली, साईजचं माप किती लागते ते मोजून घेतलं इथे काकेत. नंतर हाताची पण सुलट आणि उलट जोडून नंतर हातजाडी घेतली ही, आणि नंतर हे हात लावलेले आहेत बघा, मापात बसलेले आहेत असे छान. बघा पूर्ण व्हिडिओ पाहिलात का तुम्ही? पाहिला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.